हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा व्हिडिओ आहे श्री गुरुचरित्र पारायण कसे करायचे. आता येणारी आहे आपली गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला पारायण करायचं आहे सात दिवसाचं. तर चार जुलैपासून आपण दहा जुलैपर्यंत हे पारायण करायचं आहे. चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत आपला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पोथीची समाप्ती करायची आहे. तर गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, नियम काय आहेत काय नाही, कशी सुरुवात करायची, मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. थोडक्यात सांगणार, मी जसं केलं तसंच सांगणार आहे. तर सर्वात अगोदर ही पोथी आहे श्री गुरुचरित्र पारायण. ही पोथी आपल्याला स्वामीच्या केंद्रात कुठे ऑनलाईन ऑनलाईनसुद्धा ही पोथी आपल्याला भेटते. ही पोथी आधी आणून घ्यायची घरी आणि आपल्याला ह्या पोथीचं पारायण करायचं आहे. आणि मी गाणगापूरला गेल्याच्या नंतर तिथून येताना मला हे गुरुचरित्राचं छोटं पुस्तक भेटलं आहे. दिसते का तुम्हाला? हे पहा, हे भेटलं आहे. तर मी म्हणते यावेळेस मी हेच ह्याच पोथीचं करूया गाणगापूरसह. म्हणजे हे छोटं पुस्तक मी आणलेलं आहे, याच्यामध्ये तसेच आहेत, दिसते का? हे पहा, तसेच छोट्या छोट्या कहाणी आहेत. तर मी यावेळेस ह्या पोथीचं करणार आहे, पाहणार आहे वाचून ही पोथी. तर आपण या पोथीबद्दल जाणून घेऊया. तर ही पोथी आहे. जर मी तुम्हाला बोलता बोलता या पारायणाबद्दल सांगता सांगता जर व्हिडिओ मोठा होईल तर माफ करा, मी तुम्हाला थोडक्यातच पटपट सांगण्याचा प्रयत्न करेन, तुम्ही समजून घ्या. आणि ह्या जे नियम अटी मी तुम्हाला पुढे सांगणार आहे त्या समजून घेऊन तुम्ही करा, खूप सोप्या आहेत. आपली ही सेवा दत्त महाराजांची सेवा आहे. तर आपण प-, सर्वात पहिले आपण नियम जाणून घेऊ. नियम काय? चला तर मग आपण जाणून घेऊया नियम काय आहेत. पहिला नियम आहे आपण उपवास करायचा की नाही. तर उपवास तुम्हाला सात दिवस करायचा असेल तर दिवसभर तुम्ही उपवास करू शकता. संध्याकाळी तुम्ही एक आहार घेऊन तुम्ही उपवास सोडू शकता. ज्या दिवशी तुम्ही जे आहार घेतला आहे तेच आहार तुम्ही सातही दिवस आहार घेऊन तुम्ही ते उपवास सोडायचा. जर कोणाला उपवास करायचा नसेल तर तुम्ही सात दिवस दिवसभर दोन टाईम तुम्ही जेवण करायचं. जे आहार तुम्ही एका दिवशी घेतला ते तेच सात दिवस पण घ्यायचा आहे. आहाराबद्दल झालेला आहे तर आपण जाणून घेऊया. झोपायचं कसं, तर संध्याकाळी आपण चटई आतरून झोपायचं. जर आपलं बेडशीट गादीवर पण तुम्ही झोपू शकता. जर तुमचं बेडशीट चांगलं असं स्वच्छ धुवून तुम्ही त्या बेडशीटवर झोपू शकता. कारण आपला ब्रह्मचारी सात दिवस पाळायचा आहे. ब्रह्मचारी पाळणं का तेवढं अवघड नाही, आपल्यानं होते. सात दिवस तुम्ही पाळा, करा हे नियम खूप छान आहेत सगळे नियम पाळणं होते आपल्यानं. जर कोणाला कोणाकोणाला अडचण येत असते की आप गावाला जायची, कुठं जायची, कोणाची मौत काय असेल तर त्या ताईंना जर स्वामी महाराजांनी जर अडचण आणून दिलेली असेल, दत्त महाराजांनी जर अडचण आणून दिलेली असेल तर तेच तेच स्वामी महाराज आणि दत्त महाराज निभावून नेतात. काही काळजी करू नका, तुम्ही जा, निवांत जा. कारण तुमच्या घरी जर कोणी पारायण करत असेल तर त्यांना त्यांच्याकडून तुम्ही अध्याय कंप्लीट करून घ्या आणि तुम्ही त्या गावाहून येऊन पण तुम्ही कंटिन्यू करू शकता, काही होत नाही.
तुम्ही फक्त सेवेला महत्त्व द्या. आपल्या जीवनामध्ये काही संकट आले तर दत्त महाराज निभावून येतात. फक्त आपण निमित्त मात्र लागतो ह्या सेवेला, तेच करता करविता सर्व काय आहेत. आणि हे आपण पूजा करण्याच्या अगोदर, पारायणाला बसण्याच्या अगोदर एका दिवसानं अगोदर आपण केंद्रात जायचं. केंद्रात जाऊन स्वामी महाराजाला एक नारळ खडीसाखर अर्पण करून स्वामी महाराजाला प्रार्थना करून यायची की हे स्वामी महाराज, माझ्या माझ्या या सात दिवसामध्ये येणारे विघ्न सगळे दूर हो आणि तुम्ही माझ्या सेवेला या सेवेमध्ये हजर राहा आणि माझ्यावर तुमचा आशीर्वाद कायम राहू दे, अशी ही प्रार्थना स्वामी महाराजाला करून यायचं. पहिला आणि दुसरा आपला नियम झालेला आहे जेवण करण्याचा आणि उपवास आणि संध्याकाळी आपण चटईवर झोपायचं, हे नियम झालेले आहे. तिसरा नियम आहे आपण कोणाच्या घरचं अन्न खायचं नाही, कोणाच्या हातचं आपण चहा पाणी घ्यायचा नाही. जर कोणाच्या हातचं आपल्याला जर अडचण असेल, काय तर घ्यायचं असेल तर आपल्या आईच्या हातचं आपण खाऊ शकतो, सासूबाईच्या हातचं आपण खाऊ शकतो, आपल्याच घरच्या माणसाच्या हातचं खाऊ शकतो. आपण दुसऱ्याच्या शेजार पाजाराच्या हातचं आपण खायचं नाही. कारण ह्या जे मी सांगत आहे ते मी पाळलेले आहेत, मी केलेले आहेत. जे मी केलं तेच तुम्हाला सांगत आहे, कारण मी केले होते सात दिवस, हे सगळं पाळूनच केले होते. खूप से सोप्या सेवा आहेत, तुम्ही ह्या करा. तिसरे म्हणजे पूजा कशी मांडायची, आपले तीन नियम तर झालेले आहेत. तिसरी म्हणजे आपला पूजा कशी मांडायची, तर ते पूजा मांडत असताना आपण एक पाट घ्यायचा, पाटावर नारळ आणि दत्त महाराज आणि स्वामी महाराजाचा अभिषेक करून त्यांना विराजमान करायचं आणि पोथी ठेवायची. पोथीची विधिवत पूजा करून घ्यायची. पूजा झाल्याच्यानंतर स्वामी महाराजाला प्रार्थना करून आपली जी इच्छा वगैरे असेल त्या पोथीवर आपण संकल्प करून पूजेला सुरुवात करायची. पूजा सातही दिवस करायचं. ज्या दिवशी आपण एका एका जागेवर बसतो, पहिल्या दिवशी ज्या जागेवर आपण बसतो पूजेला त्याच सातही दिवस त्याच जागेवर बसून पोथीची पूजा आपण करून तिथूनच पारायणाला सुरुवात करायची. पा आपल्या ह्या पोथीमध्ये सर्व काय सांगितलं आहे, पारायण कसे करायचे, किती करायचे, किती अध्याय वाचायचे दिवसाला, तशा ज्या ज्या पोथीमध्ये आपण सांगितलं आहे त्या त्याप्रमाणे आपण हे करायचं आहे. ज्यांना कोणाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही पारायणाला बसा. कारण मी सकाळी अडीच वाजता उठून सहा साडेसहा सात वाजेपर्यंत मी पारायण केलेलं आहे. कारण माझे लेकरं शाळेला वगैरे जायचे, डबे वगैरे द्यायचे होते, म्हणून मी लवकरच केलेले होते. आणि तुम्ही पण तसंच करा. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही करा, जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही पाचला करू शकता, आठला, तुमच्या मनावर दिवसभरात कधीही करू शकता. फक्त सायंकाळी चार वाजता आपल्याला पारायणाला बसायचं नाही, तुम्ही दिवसभरात करायचं. आणि चार वाजता आणि बारा वाजता करायचं नाही, कारण दत्त महाराज आपले भिक्षेला जात असतात, अन्नग्रहण करत असतात त्या टायमाला, त्यामुळे त्या टायमात आपल्याला करायचं नाही. सकाळी तुम्हीच सकाळीच केलेलं चांगलं. तुम्ही सात दिवस कष्ट घ्या, काही होत नाही. एखादी झोप मोड झाली तर आपली अडीच वाजता उठून तुम्ही सकाळी सकाळी तीन वाजता बसून सहा साडेसहा सात वाजेपर्यंत आपले अध्याय होऊन जातात. तुम्ही अशाच प्रकारे करा. आणि ताई काही त्यांना प्रश्न असतील की नॉनव्हेज वगैरे आमच्या घरी होतं, तर तुम्ही ताई तुम्ही सात दिवस नॉनव्हेजच्या वगैरे घरात बनवू देऊ नका. तुम्ही तुम्हाला तर खायला जमतच नाही, पण एक जर दुसरे कोणी तुमच्या घरचे परिवारातले जर खात असतील तर त्यांना सांगा की तुम्ही सात दिवस खाऊ नका, बाहेर खाऊ नका, घरी खाऊ नका, कुठेही खाऊ नका. सात दिवस तुम्ही चांगले नियम अटी पाळून करा. सोपे नियम अटी आहेत, तुम्हाला होतात, पाळा. याच्यातलं जर तुम्हाला अवघड वाटायचं वाटत असेल तर तुमच्या मनाने तुमच्या याच्याने करा. तुम्हाला जे शक्य वाटेल ते त्या तुम्ही नियम याच्यातला एखादी एक नियम घेऊन तुम्ही पाळा. कारण आपल्याला देव म्हणत नाही तुम्ही सगळं पाळलंच पाहिजे. फक्त सेवेला महत्त्व द्या, फक्त आपल्या निष्ठेला महत्त्व द्या, आपली फक्त विश्वास आपल्या देवावर ठेवा. आपलं मन स्वच्छ राहिलं पाहिजे. आपण एखादी निंदा एखादं असं करत असाल तर आपल्या कोणत्याही पूजा सफल होत नाहीत. आपण संकल्प करायचा की देवा मी या सात दिवसामध्ये हे करत नाही, ते करत नाही.
मी कोणाला खोटं बोलत नाही, कोणाचं मी वाईट चिंतत नाही. अशा प्रकारच्या बी खूप सेवा असतात. तुम्ही कोणत्याही सेवा करा, पण करा. तर आपली पूजा मांडणी झाली, आपले नियम झाले, तर आपल्याला काय त्यांना प्रश्न असतील की आपण आता उद्या पण कसं करायचं, तर उद्या पण खूप सोपं आहे. सातव्या दिवशी आपण पोथी वगैरे वाचून घ्यायची, त्या दिवशी नैवेद्य बनवायचा. तुम्ही पुरणपोळीचा बनवा, वरण भाताचा बनवा, जे शक्य असेल तुमच्यानं ते तुम्ही बनवा. फक्त पाच नैवेद्य काढायचे आहेत आपल्याला, एक स्वामी महाराजांसाठी, एक दत्त महाराजांसाठी, एक पोथीसाठी, आपल्या कुलदेवतांसाठी आणि गाईसाठी काढायचा नैवेद्य. पाच नैवेद्य काढून घ्यायचे आणि त्या पाच आठ मानूनच करायचं. आपल्या कुलदेवतेला नैवेद्य काढायचा, स्वामी महाराजांचा काढायचा, पोथीचा काढायचा, गाईचा काढायचा, कोणी कोणी पितृदेवतांचा पण काढतो, पितृदेवतेचा पण काढायचा. जे होईल ते तुम्ही तुमच्या मनाने करा. जर तुम्हाला माझ्या <laughs> बोलण्यात जर काही गडबड वाटली तर तुम्ही दुसरा पण यूट्यूबचा कोणाचा व्हिडिओ पाहू शकता. मी तर मी जे केलं, मी जे नियम पाळलं, मी ज्या पूजा केल्या तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मला स्वामी महाराजांनी सेवा करण्याची, तुम्हाला सांगण्याची मला एक संधी दिलेली आहे. तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या ज्या सेवा मी केलेली आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि स्वामी महाराजाला मी प्रार्थना इथंच करते की स्वामी महाराज, तुम्ही माझ्याकडून खूप चांगलं काम करून घेत आहात, खूप छान सेवा करून घेत आहात. तशाच सेवा माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीकडून सेवा करून घ्या आणि होईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आपले पारायण सुरू असताना आपल्या घरामध्ये गाईचं गोमूत्र पण ठेवायचं. रोज सकाळी आपण गोमूत्र शिपडून पोथीला सुरुवात करायची. आपल्या मनाने जेवढं होईल तेवढं तुम्ही पाळा, करा. आणि हे मी जे नवीन पुस्तक आणलं होतं गाणगापूरून, ते मी पारायणाला सुरुवात करणार आहे चार तारखेपासून. आणि तुम्हाला चार तारखेला माझा व्हिडिओ येईल, मी पूजा कशी मांडणी करते या छोट्या छोट्या पोथीची, मी छोटी पोथीची सेवा करणार आहे सात दिवस. तर पूजा कशी मांडायची काय नाही ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चार तारखेला तुम्हाला माझा व्हिडिओ येईल. आणि मी त्या मोठ्या पोथीची सेवा केलेली आहे म्हणून मी या छोट्या पोथीची सेवा करणार आहे. गाणगापूर येताना आणलेली आहे. तर ताई, तुम्हाला कसा वाटली माझी सेवा, तुम्हाला कशी वाटली, मी कसं सांगितलं ते नक्कीच मला सांगा. आणि समजलं न समजलं ते पण सांगा. धन्यवाद ताई. जेवढ्या होतील तेवढ्या सेवा मी तुम्हाला देत जाईल. माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. आजची झालेली सेवा मी स्वामी चरणी अर्पण करते आणि इथेच व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.